एकशे एकाहत्तर दिव्यांगांना कृत्रिम साहित्याचे वाटप. कोपरगाव मतदारसंघातील दिव्यांग व्यक्तींचे जीवन स्वावलंबी होऊन त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणी दूर करून सर्वसामान्य नागरिकांप्रमाणे आयुष्य जगता यावे यासाठी प्रयत्न करीत आहे. यापुढील काळातही दिव्यांगांना सन्मानाने जगण्याची समान संधी मिळावी आणि त्यांच्यातील आत्मविश्वास पुन्हा जागा व्हावा यासाठी दिव्यांगांच्या वेदना दूर करून त्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर आहे, अशी ग्वाही आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे. महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट, कोपरगाव येथे Fellowship of the Physically Handicap Mumbai व आमदार आशुतोष काळे यांच्या सहकार्यातून कोपरगाव मतदारसंघातील दिव्यांग बांधवांना आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते कृत्रिम अवयव व आवश्यक साहित्य वाटप करण्यात आले. यावेळी Fellowship of the Physically Handicap मुंबईचे पदाधिकारी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे पदाधिकारी, माजी जिल्हा परिषद पंचायत सदस्य, माजी नगरसेवक, दिव्यांग बांधव व त्यांचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व दिव्यांग बंधू आणि भगिनी, आपल्याला या वस्तू काही याच्या अगोदर जे आपले दिव्यांग बांधव यांचे हात किंवा पाय नव्हते त्यांना कृत्रिम अवयव याचा मोजमाप आपण करून त्यांचं वाटप पण आपण केलेलं आहे, परंतु या वस्तूंचा वाटप त्या ठिकाणी राहिलेलं होतं. तर मी त्या दिवशी काही इमर्जन्सी आल्या कारणाने बाहेर गेलो होतो, परंतु लेट का होईना आपल्याला हे वाटप त्या ठिकाणी करण्याचं नियोजन केलं आणि मग याच्या माध्यमातून निश्चितपणाने आपल्याला आधार देण्याचा प्रयत्न आमच्या सर्वांच्या वतीने होत असतो. आपल्या सर्वांना कल्पना आहे, आपण गेले पाच वर्ष सातत्याने दर महिन्याच्या पहिल्या बुधवारी आपले जे बांधव असतील, भगिनी असतील, त्यांचं सर्टिफिकेट काढण्याचं बाकी आहे, यांच्यासाठी आपण वाहनाची व्यवस्था केलेली आणि त्याच्यामुळं जे काही पात्र लाभार्थी असतील त्यांना जे काही शासकीय अनुदान आहे हे त्यांना मिळायला सुरुवात झालेली. तसेच जे जे काही कॅम्प आपण आयोजित करतो त्याच्यामध्ये कृत्रिम अवयव असतील किंवा या आवश्यक वस्तू असतील याचं वाटप आपण गेल्या पाच वर्षामध्ये अनेक कॅम्पमधून केलेलं आहे. आणि या कॅम्पसाठी सुरुवातीपासूनच आपल्याला Fellowship of the Physically Handicap या संस्थेचा मदत त्या ठिकाणी झालेली, म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने त्या संस्थेच्या आलेल्या प्रतिनिधी लांबा मॅडम आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार मानतो की आपण सातत्याने आम्हाला मदत करून या बांधवांना आधार देण्यासाठी मदत केली. आपण सर्वजण मोठ्या संख्येने आलेले आहे. ठीक आहे, आपलं आयुष्य जरी आपल्याला देवाने एक गोष्ट कमी दिलेली असेल पण बाकीच्या गोष्टी आपल्याला चांगल्या पद्धतीच्या दिल्या आणि म्हणून तो मनामध्ये कुठेही तो एक कमीपणा किंवा तो काही विचार मनामध्ये नाही येऊ देता आपण जशा पद्धतीने दैनंदिन जीवनामध्ये या सगळ्या गोष्टींवर मात करून आपलं जीवन जगत असता, तशाच पद्धतीने इथून पुढच्या काळामध्ये देखील कुठल्या प्रकारची जर मदत लागली तर मला हक्काने त्या ठिकाणी सांगावं. आपल्या अडचणी सोडवण्यासाठी कायम माझे प्रयत्न चालू राहतील, चालू आहे, एवढं या निमित्ताने सांगतो. आपल्या सर्व दिव्यांग बांधवांसाठी बाकीच्या अजून गोष्टी काही करता आल्या तर त्याचा देखील मी सातत्याने प्रयत्न करत असतो. तर आपण या सर्व गोष्टींचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो. आलेल्या सर्व लोकांचं मी मनापासून स्वागत करतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
आशुतोष दादा अशोकरावजी काळेसाहेब, M L A Kopargaon Ahmednagar president, तसेच म तसेच सगळे मंचावरील मान्यवर, ह्या सगळ्यांचे मी आमच्या संस्थेतर्फे स्वागत करते. त्याचप्रमाणे आजच्या कार्यक्रमात उपस्थित असलेले सर्व दिव्यांग बंधू बंधू भगिनी आणि त्यांच्या नातेवाईकांचे स्नेहपूर्वक स्वागत. आमच्या संस्थेतर्फे हा एकविसावा कॅम्प आहे. आमच्या संस्थेने यापूर्वी वसई, कोकण, संगमनेर, गुजरात अशा विविध ठिकाणी जाऊन कॅम्प आयोजित केले आहेत. आमच्या शिबिराचा एकच उद्देश असतो की अपंग व्यक्तींना लागणारी उपकरणे त्यांना बनवून देणे आणि त्यांना मदत करणे. ही सर्व उपकरणे आमच्या संस्थेमधील आमचेच अपंग प्रशिक्षणार्थी आणि कर्मचारी बनवतात आणि ह्या गोष्टीचा आम्हाला खूपच अभिमान आहे. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आमची संस्था एकोणीसशे पंच्याऐंशी साली आमच्या फाउंडर्स स्वर्गीय श्रीमती फातिमा इस्माईल यांनी स्थापना केली होती. त्यांची स्वतःची मुलगी अपंग होती आणि त्यामुळे त्यांनी या संस्थेची स्थापना केली आहे. संस्थेचे उद्घाटन भारताचे पहिले पंतप्रधान माननीय श्री जवाहरलाल नेहरू यांच्या हस्ते करण्यात आले होते. आमच्या संस्थेला एकोणसत्तर वर्ष पूर्ण झाली आहेत. तसेच आमच्या संस्थेत एकूण आठ विभाग आहेत. Machine shop, carpentry, handloom, office account section, printing section, tailoring section आणि असेंब्ली सेक्शन. आमच्या संस्थेमध्ये एकूण एकशे दहा प्रशिक्षणार्थी आहेत. संस्थेमध्ये तीन प्रकारच्या अपंगांना आम्ही प्रवेश देतो.
पहिले आहेत शारीरिक अपंग, दुसरे मतिमंद आणि तिसरे मूकबधीर. वयाची अठरा वर्ष ज्या प्रशिक्षणार्थींची पूर्ण झाली असतील आणि पंचेचाळीस वर्षाच्या खाली जे असतील त्या व्यक्तींना आम्ही संस्थेमध्ये प्रवेश देतो आणि ते कोणत्या डिपार्टमेंटला काम करू शकतील ते काउन्सिलिंग करून ठरवलं जातं. त्यांना दरमहा पंधराशे रुपये विद्यावेतनच्या स्वरूपात दिले जाते. तसेच सकाळचा चहा, नाश्ता, दुपारचे जेवण, मोफत बस सुविधा, त्याचप्रमाणे पंधरा दिवसातून एकदा त्यांचं मेडिकल चेकअप करून त्यांना मोफत औषधं पण दिली जातात. त्याचप्रमाणे योगा शिकवला जातो, मैदानी खेळ घेण्यात येतात, दररोज फिजिओ फिजिओसाठी त्यांना पाठवण्यात येते. संस्थेतर्फे सर्व प्रशिक्ष प्रशिक्षणार्थी व कर्मचाऱ्यांसाठी सहलीचे, स्पोर्ट्सचे आयोजन केले जाते. वर्षातून अनेक वेळेस कॅम्प केले जातात. अशा प्रकारे आमची संस्था काम करते. संस्थेतर्फे प्रशिक्षणार्थीसाठी वेगवेगळे कोर्सेसचे आयोजन केले जाते, जसे की मेहंदी, इलेक्ट्रिक वायरिंग, मेणबत्ती बनवणे, tailoring, embroidery, mobile repairing, fabric painting असे वेगवेगळे कोर्स करण्याची संधी त्यांना दिली जाते.